बुवा, आपण आमच्या जे प्रश्नाचं उत्तर दिलं आहे ते उत्तर बरोबर आहे बुवा. फक्त बुवा, मी तुमचा या ठिकाणी सन्मान करतोय, पण बुवा तुम्ही मुलाचं नाव जे सांगितलंय ते नाव अगदी बरोबर आहे. मात्र आईवडिलांचं नाव जे आहे त्या मातेचं नाव आहे कामकंटका आणि त्याच्या वडिलांचं नाव आहे मुरार दैत्य. तुम्ही त्या मुलाचं नाव सांगितलं, मी त्यांच्या आईवडिलांचं नाव सांगितलं बुवा. आणि हा माझा 3 वर्षाचा प्रश्न आज या ठिकाणी
मित्रांनो, ही कलगीतुरा अर्थातच हा प्रश्नोत्तराचा एक महत्वाचा गाभा असतो, महत्वाचा भाग असतो. आणि शाहिरानं या कलेत पदार्पण करत असताना मित्रांनो सत्य बोलणं हे फार महत्वाचं असतं आणि खऱ्या अर्थानं प्रत्येक शाहिराचा मान आणि सन्मान राखणं हे देखील तितकंच महत्वाचं असतं. निश्चितपणे एक आज या ठिकाणी भावूक जातोय आणि एका शाहिरानं फार मोठ्या वाचन करून तिथली प्रगल्भता वाचून आज प्रश्नाचं उत्तर निश्चितपणे देण्याचा प्रयत्न केलाय आणि हा प्रयत्न देखील उमेश भाऊला भावला, त्यांनी निश्चितपणे मान्य देखील केलेला आहे. मी ज्ञानदीप गोविंद सरांना देखील विनंती केलेला आजच्या कार्यक्रमात या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे रंगबाईचे बादशाह आदरणीय विजयजी गोळेकर बुवा आपणास देखील विनंती आहे, आपण या ठिकाणी विकासजी लांबोरे बुवांचा या ठिकाणी यथोचित सन्मान करायचा आहे. ज्ञानदीप गोवेकर सर, त्याच्यानंतर गोसावी बुवा आपणास देखील विनंती आहे. अतिशय अतिशय अशी अनेक दिग्गज मान्यवर शाहिरांची ही मांदियाळी या ठिकाणी उपस्थित आहेत. शाहीर गोसावी बुवा आपणास देखील विनंती आहे, आपण रंगमंचावरती यावं. त्याच्यानंतर आमचे योगेश कातकर माऊली आपणास देखील विनंती आहे, आपण व्यासपीठावरती यावं. शाहीर योगेशजी कातकर. मित्रांनो, थोडासा वेळ जातोय, परंतु बघा ही जुगलबंदी, हा सामना शक्तीतुरा खऱ्या अर्थानं जी लढत असते ती ही प्रश्नोत्तराची असते आणि खऱ्या अर्थानं हा प्रश्न गेले अनेक वर्ष सदालाल घराणं आज अनेक शाहिरांवरती सोडत होता आणि त्याचं अचूकपणे उत्तर देण्याचं भाग्य जर कोणाला जात असेल, श्रेय कोणाला जात असेल तर आमचे आताचे एका तुमच्या आमच्या गळ्यातील तरुणाईच्या गळ्यातील शाहीर विकासजी लांबोरे बुवा. आज खऱ्या अर्थानं हा सन्मान मी कोंडले भाऊला विनंती करतो, बाजरी भाऊला विनंती करतो की आपण या ठिकाणी यांचा सन्मान करावा. सगळ्यांच्या संयुक्त विद्यमानाने हा आपण हा सन्मान घेतोय. या कलगीतुरा विश्वातील अनेक शाहीर मंडळी आहेत आणि आपण हा सन्मान करतोय. धन्यवाद. या ठिकाणी पुन्हा एकदा सर्व रसिक प्रेक्षकांचे आभार. या ठिकाणी वेळेला फार महत्व आहे. मी कुठल्या बंधूला विनंती करतो की आपण थोडंसं वेळेचं गांभीर्य लक्षात.